हिंगोली जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात सरासरी पंधरा पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कळमनुरी तालुक्यात सर्वात जास्त सत्तावीस पूर्णांक सहा मिलीमीटर पाऊस झाला, तर सेनगाव तालुक्यात सर्वात कमी शून्य पूर्णांक एक मिलीमीटर पाऊस पडला. जिल्ह्यात आज सकाळपर्यंत नोंदला नोंदवला गेलेला तालुकानिहाय सरासरी पाऊस पुढील प्रमाणे. कंसातील आकडेवारी एक जून पासून आजपर्यंत झालेल्या पावसाचे. हिंगोली तीन पूर्णांक तीन, आजपर्यंत आठशे त्र्याऐंशी पूर्णांक नऊ मिलीमीटर. कळमनुरी सत्तावीस पूर्णांक सहा, आजपर्यंत एक हजार सत्तर पूर्णांक पाच. वसमत सव्वीस पूर्णांक नऊ, आजपर्यंत एक हजार तेवीस पूर्णांक पाच. औंढा नागनाथ एकवीस पूर्णांक पाच, आजपर्यंत एक हजार एकोणचाळीस पूर्णांक एक मिलीमीटर आणि सेनगाव तालुक्यात शून्य पूर्णांक एक, आजपर्यंत आठशे तेवीस पूर्णांक आठ मिलीमीटर पाऊस पडलाय. सर्व आकडेवारी मिलीमीटर परि परिमाणात आहे. हिंगोली जिल्ह्यात दिनांक एक जून दोन हजार पंचवीस ते बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सरासरी नऊशे बासष्ट पूर्णांक दोन मिलीमीटर पाऊस पडलाय. त्याची टक्केवारी एकशे सत्तावीस पूर्णांक सहा अशी आहे. जिल्हा माहिती अधिकारी कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या माहितीद्वारे ही माहिती देण्यात आली आहे.